लय आत जातो तो.
सुड्डा.
चिवार.
कवला बघा त्याची, हे बघ अशी तुकडी बघा कसा जबरदस्त आता आंबट बघायला भेटणार आहे.
झाला.
हे बघा मस्त उकळलाय, मस्त एकदम जबरदस्त आंबट झालाय आपला सुड्ड्याचा आंबट. सुड्डा आहे बोलताय,
बसला.
कोण धरता?
धर. थांब थांब ना, जवळ जा तिथं.
डोला दिसते, डोला ना,
थांब थांब.
हे डोला दिसते बघ समोर.
समजतो तो नाही समजलं मग.
तर मंडळी चिवार बघा, नुसता डोला दिसते फक्त, घालून बसला इथे.
जर गेला तर एकदम ते एकदम खोल जाईल माहिती.
यश पकडतोय बघा,
गेला तर लय आत,
गेला खाली खाली.
बघ कसं आतमध्ये डायरेक्ट आत घुसते चिखलान, लय आत जातो तो. मोठा आहे ना, या कडक साईज, कडक साईजचा सुड्डा भेटला बघा.
पान
सूड्डा चिवार, अजून काय
सूड्डा दुसरं काय?
काय काय आम्ही सूड्डा बोलतो आणि तुम्ही चिवार बोलता.
बोलतात रे? आम्ही चिवार बोलतो, काही पान बोलतात.
आपण नाही होत. पक्का चिकटे असते.
रेपटी विकलान गेला तर मिळत पण नाही मंडळी.
दोन जायला दोन.
दोन.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज आपण करणार आहोत सुड्ड्याचा आंबट, सुड्ड्याचा कालवण. तुम्हाला थोडक्यात दाखवणार सूड्डा कुठं भेटला, कसा पकडला, याला पकडण्याची पद्धत दाखवतो. त्यानंतर दाखवतो तुम्हाला आंबट, सुड्ड्याचा आंबट, त्याला साफ करण्याची पद्धत. कारण अजून सुड्ड्याची रेसिपी कोणी दाखवली नाही दाखवली मला माहिती नाही, पण जर कोणी नाही दाखवली असेल किंवा कोणी कुठे बघितलेलं तर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. पण आपण पहिल्यांदा दाखवतोय, चला पहिला त्याला साफ करायला घेतो, त्याच्यानंतर आपण त्याचा बनवू कालवण. आईने मस्त सूड्डा घेतलाय. आई केलास कधी हो खालास?
पहिले रास मिळायचं आपल्या कर भेटायचं, आता आता नाही भेटत.
भेटायचं मग आता नाही भेटत.
आता कोणता वाण असेल तर वाणावाल्यानंच भेटतं ते.
हे बघा सूड्डा कशी खवला असेल, उलटा दाखव त्याला. हे बघ खाली पण खवला असेल ना, दोन्ही साईडला खवला आहेत त्याला.
हा, हे खाली पण कवडा.
तर चला त्याला आपण पहिला साफ करणार आहोत.
मिलाचं आदर्श बोक्षीला परत आदर्शनी वाणा दिला तर मिलाचं वाण आणताना
खवला बघा त्याची, जाम खवला असेल, जाम. आणि खवला लांबट खवला आहेत ना,
लांब कवडा.
दाखवतो तुम्हाला खवला कशी असेल दाखवतो.
खवला भयानक खवला त्याला, दोन्ही साईडनं खवला, वरच्यापेक्षा जास्त खालच्या साईडला खवला निघाली त्याची. डायरेक्ट पान घेतल्यासारखं वाटते बघा, पान. काही लोक पान पण बोलतात त्याला. काही जण कातडी पण काढतात, पण कातडी काढल्यानंतर जास्त सोपं होतं, पण ती खवला काढून जर कातडी सकट तर त्याचा आंबट किंवा कालवण किंवा फ्राय केला ना तर ती भारी होतात, भारी लागते. कातडी काढल्यानंतर आतमध्ये नुसता तो मात्याला काय म्हणजे चव नाही लागत. दोन्ही साईडची आपली मस्त खवलं करून झाली जबरदस्त. खवला करायला याला जाम मेहनत लागते. आता तोडू त्याला, कटिंग करू कालवणासाठी. जाम चिकट असतो तो.
धावते चिकट आहे का ते.
हे बघ अशी तुकडी
ते आपलं कालवण बनायचं आहे म्हणून तर अशा तालाला अशा ठेवतात.
भारी ना.
मग भारी.
बघताय मस्त आईने कटिंग केली आहे. कालवणासाठी कटिंग होती म्हणून ती अशी आहे. त्याची जर फ्राय करायची कटिंग असती तर जरा वेगळी असती. आता ते आपण साफ करतोय. जरा अंगाला चिकटी असतं त्याच्यामुळं
जास्त धुवायला लागतं.
2-4 पाण्यामध्ये धुवायलाच लागतं तुम्हाला.
बघता एकदम मस्त आपला मावरा साफ करून झालाय, म्हणजे आपला सूड्डा शिवार साफ करून झालाय. त्याच्या आता रेसिपीला आपण करतोय सुरुवात. आईने आता तयारी करायला घेतले. तर बघताय मस्त आता आईने सगळी तयारी केली, सगळं सामान घेतलं, आईचे नेहमीचे पदार्थ. चला सुड्ड्याचा आंबट बनवायला सुरुवात.
लसूण, मिरची आहे, आला, चिंच आणि कोथिंबीर आहे. मसाला, हळद आणि चिकन मसाला या साहित्य असते माझा. आला.
चला आला लसूण आईने केली सुरुवात.
आला लसूणाची पेस्ट, मिरची, चिंच, हळद, मसाला, चिकन मसाला. थोडा पाणी घेते कालवाला. तेल घेते. तेल झाली ग्रेव्ही.
कडक ग्रेव्ही आणि मसाल्याचा सुगंध पण कडक येते एकदम.
पाणी.
रस्सा.
भाकरीशी खावाला रस्सा.
आपली ग्रेव्ही आता ठेवली गॅसवर, त्याला उकल घेऊ आधी.
हा जरा हा उकळ घेऊ, मग मच्छी टाकू.
आई बोलते आला उकल. वा वा वा, कडक एकदम आपला कालवण उकललाय. त्याच्यात टाकू आपला मावरा सूड्डा. बघा कसा जबरदस्त आता आंबट बघायला भेटणार आहे सुड्ड्याचा. भरपूर दिवसानंतर आज सूड्डा खायला भेटणार आहे. सुड्ड्याचा आंबट कालवण रस्सा कडक काम 25 आहे आज. चला हा त्याला उकल येऊ दे, शिजू दे, मी दाखवते पुढं.
ठेवते का मीठ टाकते, मीठ मीठ.
मीठ पण टाकते. चला आई उकळाच्या आधीच मीठ, चवीप्रमाणे मीठ.
मीठ बस.
चला मस्त झाकण दिलंय. आपलं झाकण पण ट्रान्सपरंट आहे. नाही झाला का उकळाला?
हा आला उकल.
उकळाला का बघून दिसतंय कडक एकदम. ते बघा आपला आंबट उकळलाय.
जबरदस्त एकदम कार्यक्रम आज आहे. खूप दिवसानंतर सुड्ड्याचा आंबट.
जरा शिजू दे, मग कोथिंबीर टाकू.
चला आता आंबट आपला झालाय, बघूया एकदा.
झाला. झाला.
ते बघा मस्त उकळलाय आंबट. आज तुकडी दाखव. त्या बघा एकदम जबरदस्त तुकड्या, मस्त आंबट आपला शिजलाय.
शिजला तर जेवायला घेतलं दाखवू मग परत.
आता एकदा दाखवीन पूर्ण झाल्यानंतर.
कोथिंबीर टाकते, बंद करते मग गॅस.
चला आई बोलता आता शिजलाय, तर थोडा वेळ आता झाकण देऊन ठेवते आणि करते बंद.
ठेवते.
आता उतरवल्यावर एकदा दाखवीन.
हां, लोक खावायला येताना दाखव एकदा.
खावायला येताना तू पण खाशील ना?
हां हां, मी पण खाईन. आज खावाचा दिवस आहे ना, उपास सुटला 2-3 दिवसाचा.
<laughs> ना सुद्धा भेटला त्या आपला आंबट मस्त एकदम जबरदस्त आंबट झालाय आपला सुड्ड्याचा आंबट.
न सुद्धा भेटला नवीन पर.
त्याच्यात आता जेवायला घेऊ, प्लेट भरू आणि घेऊ जेवायला. आपली भाकरी, तांदळाची भाकरी. आईची भाकरी कसली आहे?
हे असे नाचणीची
आईची नाचणीची भाकरी आहे. आई लई दिवसांची ना सुद्धा.
लई किती वर्षांची ते सुद्धा मिळलाय. पहिले आपले वाना धरी तो भेट गावात.
चला आईने केली सुरुवात, आईनेच बनवला पहिला, आईलाच आईच खाते.
मस्त शिजलाही मस्त पैकी, हो साफ शिजलाय.
शिजला व्यवस्थित, शिजला व्यवस्थित बनवला. आता आई खाते भरपूर वर्षांशी सुड्डा.
आता सुद्धा आता किती वर्षांनी मिळते परत ना, किती वर्षांनी.
<laughs> ही आपली प्लेट ते जबरदस्त. कसं आहे, युनिक आहे. काय सुड्डा बोलल्यानंतर एक वेगळा आहे. आपण भरपूर जिताडी, तांबी, एकरू सगळा सगळा ट्राय केलेला आहे, पण सुड्डा भरपूर दिवसानंतर मिळाला. आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त कोणी रेसिपी दाखवले नाही तर मला पण माहिती नाही. आणि सुड्डा बनवण्याची पद्धत तर नॉर्मलच आहे, काय त्याच्यामध्ये काही जास्त काही वेगळा नाही आहे. आणि तसं पण नॉर्मली मला असं म्हणजे मार्केटमधून विकत आणून मच्छी बनवायला काही इंटरेस्ट नाही आहे. तो आपण जातो fishing ला जातो किंवा शूटला जातो तेव्हा तिथं जो मिळेल, खाडीमध्ये मिळेल, समुद्रामध्ये मिळेल, ती मच्छी आणून बनवण्यात ती जी मजा आहे ना, तर चला, आता आम्ही आमची प्लेट फिनिश करतो. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते जास्त महत्त्वाचं आहे. रेसिपी कशी वाटली, सुड्ड्याचा कालवण कोणी कोणी खालाय, सुड्डा कोणी कोणी खालाय ते जास्त महत्त्वाचं आहे. चला, thanks for Akash. Video कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला, भेटू आपण शेअर नवीनमध्ये. बाय.